जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी आणि हे प्रश्न GMC भरतीला सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल आणि राज्यघटनेवरील महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत जे परीक्षेमध्ये विचारले जातात नेहमी. तर बघा, पहिला प्रश्न, महाराष्ट्रातून लोकसभेमध्ये किती सदस्य निवडून जातात? तर महाराष्ट्रामधून लोकसभेमध्ये 48 सदस्य निवडून जातात, 48. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब. बघा, संसदेचे दोन सभागृह असतात, एक आहे लोकसभा आणि दुसरा आहे राज्यसभा. लोकसभा, राज्यसभा. लोकसभा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे आणि राज्यसभा हे संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे. ते कधीही विसर्जित होत नाही, अस्थायी सभागृह आहे, स्थायी सभागृह आहे, अस्थायी नाही, स्थायी सभागृह आहे. आणि राज्यसभेचे जे भारताचे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष हे त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतात, ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मतदारासाठी आवश्यक पात्रता वय 21 वरून 18 वर्ष कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आले? तर पहिले मतदारासाठी जे वय होते ते 21 वर्ष होते, त्यानंतर घटना दुरुस्ती झाली आणि ते 21 वरून आता 18 वर्ष करण्यात आले. तर ती कोणती घटना दुरुस्ती आहे? तर ती आहे 61वी घटना दुरुस्ती, 1989मध्ये झाली आणि त्याच्यामध्येच 21 वर्ष जे मतदाराचं वय होतं ते आता 18 वर्ष करण्यात आलं. त्यानंतरचा प्रश्न बघा, संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? आताच मी सांगितलं, जे स्थायी सभागृह आहे कधीही विसर्जित होत नाही, तर ते आहे राज्यसभा, ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न बघा, राज्यघटना दुरुस्तीची पद्धत कोणत्या कलमांमध्ये स्पष्ट झाली? तर राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करता येते कोणत्या कलमानुसार दुरुस्ती करण्यात येते? तर कलम 368 अनुसार राज्यघटनेमध्ये दुरुस्ती केली जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे राष्ट्रपतींना मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार वागणे बंधनकारक आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणती घटनादुरुस्ती आहे ज्याच्यामुळे राष्ट्रपतींना मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार वागावं लागते? ठीक आहे, तर ती आहे 42वी घटनादुरुस्ती, ऑप्शन नंबर अ, 42वी घटनादुरुस्ती. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रपतींवर महाभियोग प्रक्रिया चालविण्यासाठी किती दिवस अगोदर सूचना द्यावी लागते? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, महाभियोग प्रक्रिया म्हणजे काय? तर राष्ट्रपती एखाद्या कार्यामध्ये जर दोषी आढळले तर त्यांना पदावरून हटविण्यासाठी महाभियोग ही प्रक्रिया राबवली जाते आणि या प्रक्रियेमध्ये जर राष्ट्रपती दोषी ठरला तर त्याला आपलं पद सोडावे लागते. ठीक आहे, तर ही महाभियोग प्रक्रिया जर राष्ट्रपतींवर चालवायची असेल तर तसा नोटीस त्यांना 14 दिवसाच्या आत द्यावा लागतो. 14 दिवसात नोटीस द्यावा लागतो राष्ट्रपतींना. ठीक आहे, आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, 14 दिवस. त्यानंतरचा प्रश्न बघा, विधान परिषदेच्या एकूण सदस्य संख्यांपैकी किती सदस्य विधानसभेतून निवडले जातात? आता बघा, विधान परिषदेच्या एकूण सदस्यापैकी किती सदस्य विधानसभेतून निवडून जातात? ठीक आहे, तर 1/2 सदस्य, 1/3, ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न नंतर बघा, खालीलपैकी कोणते कलम नागरिकत्वाशी संबंधित आहे? तर नागरिकत्व भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 ते 51 मध्ये त्याच्याबद्दल तरतूद आहे की भारताचे नागरिकत्व स्वीकारण्यासाठी काय करायला पाहिजे, तर ते भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 ते 11, ऑप्शन नंबर ड आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर बघा, आता इथे कलम 12 ते 35 हे कशाबद्दल आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर कलम 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकार आहे, जे आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत ते मूलभूत अधिकाराबद्दल तरतूद या कलमामध्ये आहे, मूलभूत अधिकार सॉरी. त्यानंतर बघा, मूलभूत अधिकार नंतर आहे कलम 51A, हे खूप महत्त्वाचं आहे, खूपदा परीक्षेमध्ये विचारलं जातं गेलं आहे की कलम 51A कशाशी संबंधित आहे, तर मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य कलम 51A. नंतर आहे कलम 36 ते 51, हे याच्यामध्ये मार्गदर्शक तत्वे आहे, मार्गदर्शक तत्वे.
ठीक आहे, तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 36 ते 51मध्ये मार्गदर्शक तत्वाबद्दल सांगितलं आहे. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड 5 ते 11 नागरिकत्वाबद्दल कलम. त्यानंतरचा प्रश्न बघा. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत सध्या किती अनुसूच्या, किती भाग आणि किती कलमे आहेत? हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. भारतीय राज्यघटनेमध्ये आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये किती कलमे आहेत, किती भाग आहे आणि किती कलमे अनुसूची आहे. तर बघा, सुरुवातीला आधी मूळ राज्यघटनेमध्ये 8 अनुसूच्या होत्या, 22 भाग होते आणि 395 कलमे होती. परंतु आता 12 अनुसूच्या आहेत, 25 भाग आहेत आणि 448 कलमे आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता नंतर बघा त्यानंतरचा प्रश्न. आता बघा महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली आहे? सगळ्यांनाच माहीत आहे, 1 मे 1960मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आहे. या दिवसालाच आपण कामगार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो आणि या दिवशी कामगारांना सुट्टी असते सगळ्यांना. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न आहे, <clears throat> महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? तर तो आहे त्रिकोणाकृती. असा आहे ना महाराष्ट्र, असा महाराष्ट्राचा आकार आहे. त्यानंतरचा बघा प्रश्न, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? आता बघा, महाराष्ट्र राज्याची उत्तर आणि दक्षिण लांबी ही आहे 720 किलोमीटर. ठीक आहे, 720 किलोमीटर, ऑप्शन नंबर ड. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? महत्त्वाचं आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश राज्य आहे. ठीक आहे, MP. तर महाराष्ट्राला लागून 7 राज्यांच्या सीमा आहे. तर ते 7 राज्य कोणते? तर आहे गुजरात. बघा, तर बघा महाराष्ट्र राज्याला लागून 7 राज्याच्या सीमा आहेत. तर गुजरात हे महाराष्ट्राच्या वायव्येला आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे. नंतर आहे छत्तीसगड महाराष्ट्राच्या ईशान्य पूर्व ईशान्येला आहे. ठीक आहे, नंतर आहे तेलंगणा, तेलंगणा महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला आहे. नंतर आहे कर्नाटक, हे महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला आहे. ठीक आहे, त्यानंतर गोवा, गोवा बघा गोवा कुठे आहे? तर गोवा महाराष्ट्राच्या नैऋत्य दिशेला आहे, नैऋत्य. आणि त्याच्यानंतर आहे दादर नगर हवेली, हे एक केंद्रशासित प्रदेश आहे. दादर आणि नगर हवेली ते महाराष्ट्राच्या वायव्येला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? आता बघा, महाराष्ट्र राज्याची विभागणी एकूण 6 प्रशासकीय विभागामध्ये झाली आहे. तर ते 6 प्रशासकीय विभाग कोणते आहे? तर कोकण विभाग, बघा कोकण विभाग, कोकण. त्याच्यानंतर असे 6 विभाग आहे. पुणे विभाग आहे, नंतर आहे नाशिक विभाग, त्यानंतर औरंगाबाद, त्यालाच आपण काय म्हणतो छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे. त्याच्यानंतर 5वा विभाग आहे अमरावती आणि नागपूर, 6वा विभाग आहे नागपूर. असे 6 विभागामध्ये महाराष्ट्र राज्याची विभागणी झाली आणि या 6 विभागामध्ये एकूण 36 जिल्हे येतात. तर बघा, महाराष्ट्र कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहे? तर महाराष्ट्रातील औरंगाबाद, जे आताचं छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत. ठीक आहे, एकूण 8 जिल्हे आहेत शायद. ठीक आहे, 8 जिल्हे आहेत. आता बघा, जे अहिल्यानगर आहे ते कोणत्या प्रशासकीय विभागात मोडते? तर ते नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये मोडते. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, नंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न, पूर्वीच्या अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा निर्माण झाला? तर अकोला जिल्ह्यातून कोणता जिल्हा निर्माण झाला? तर वाशिम जिल्हा अकोला जिल्ह्यातून वेगळा झाला. ठीक आहे, 1998मध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, सह्याद्री पर्वतास रिकामी जागा असेही म्हणतात. तर सह्याद्री पर्वताला पश्चिम घाट म्हणून ओळखला जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? तर त्र्यंबकेश्वर नाशिक येथे गोदावरी नदीचा उगम होतो आणि गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे आणि तिची लांबी आहे 1465 किलोमीटर. त्यानंतरचा प्रश्न बघा, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे कर्नाळा किल्ला. आता मी अहिल्यानगरवर एक व्हिडिओ बनवला, अहिल्यानगर जिल्ह्याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये टाकली, तर तुम्हाला किल्लेसुद्धा कोणते आहेत महत्त्वाचे ते लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगांमुळे कोणती खोरे वेगळी होतात? तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगामुळे गोदावरी आणि भीमा हे खोरे वेगळे झाले आहेत. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटर आहे. म्हणजे उत्तर दक्षिण लांबीपेक्षा महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी काय जास्त आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापले आहे? तर गोदावरी नदीने. गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आता बघा, लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आता हा प्रश्न कशामुळे आला की लोणार सरोवर हे भारतातील एकमेव सरोवर आहे जे उल्कापातामुळे तयार झाला आहे, म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि ते खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे जे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. नंतरचा प्रश्न बघा, कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिनी आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कोकणातील नद्या ह्या हमेशा पश्चिम वाहिनीच असतात. ठीक आहे, कोकणातील नद्या पश्चिम वाहिनी असतात. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? तर अंबोलीमध्ये पडतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, चंद्रपूर जिल्ह्यात पुढीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान आहे. पेंच हे राष्ट्रीय उद्यान, ज्याचं नाव आता इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. ठीक आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान म्हणून त्याला ओळखलं जाते. तर ते आहे मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश आणि नागपूरच्या सीमेवर आहे. त्याच्यानंतर आहे बोरीवली, ज्याचं नाव आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यान झालं आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान ते मुंबईमध्ये आहे. ठीक आहे, मुंबई. नंतर नवेगाव हे गोंदियामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे ताडोबा. ठीक आहे. आणि अहिल्यानगरमध्ये कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे? तर रेहकुरी. रेहकुरी अभयारण्य अहिल्यानगरमध्ये आहे, जे की माळढोकसाठी प्रसिद्ध आहे आणि ते सर्वात लहान अभयारण्य आहे, 2.5 किलोमीटर. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राला किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नंदुरबार जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये मोडतो? तर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नंदुरबार जिल्हा मोडतो आणि अहिल्यानगर जिल्हासुद्धा नाशिक विभागामध्ये मोडतो. नंतरचा प्रश्न बघा, भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर सातपुडा पर्वतरांग आहे. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? तर बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वोच्च शिखर कोणते? तर बैराट हे अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे. त्याची जे उंची आहे ते आहे 1177 मीटर. नंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई, जे कुठे आहे? तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तर ते आहे कळसुबाई, 1646 मीटर. नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेमध्ये आढळते. तर कोणते थंड हवेचे ठिकाण हे सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहे? तर ते आहे चिखलदरा, जे की अमरावती जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आपला, महाराष्ट्राचा किती टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? तर एकूण 90% भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे, ऑप्शन नंबर 1. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या प्रश्नासोबत.